आता म्हणतात ना, कारलं कडू ते कडूच, पण आज आपण जे कारलं बनवणार आहोत ते अजिबात कडू होणार नाहीये. इतकं छान कारलं होणार आहे की सगळेच लहान आणि मोठे अगदी आवडीने खातील. चला तर मग भरली कारली कशी बनवायची आणि कडू न होण्यासाठी काय करता येईल हे आज आपण बघूया. तर इथे कारले करण्यासाठी मी पाव किलो कारले घेतलेत. त्यासाठी अर्धे वाटी दाण्याचा कूट घेतलाय. हळद आणि मीठ आपण कारले उकळून घेणार आहे त्यासाठी घेतलंय. एक वाटी खोबऱ्याचा किस घेतलाय, अर्धी वाटी किसलेला गूळ घेतलाय, 2 चमचे तेल घेतलंय, 1 चमचा जिरं घेतलंय, लाल तिखट आणि हळद घेतली आहे, 1 चमचा काळा मसाला घेतलाय, चवीनुसार मीठ, 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या आणि एक अर्ध लिंबू. तर आता इथे मी कारले स्वच्छ धुवून घेतले आणि आता आपण ते कापून घेणार आहोत. त्यापूर्वी आपण हे जे कारल्यांना टोकं असतात ही टोकं काढून घेणार आहोत, कारण ह्या टोकांमध्ये कडवटपणा जास्त असतो, त्यामुळे आपण असं ही टोकं काढून घेऊ. अलगद थोडीशी काढून घ्यायची आहे, खूप नाही काढायचे, यामुळे कडवटपणा कमी होतो कारल्याचा. तर अशा पद्धतीने इथे मी सर्व कारल्यांची ही टोकं काढून घेतली आहे. आता आपण कारल्यांना कापून घेऊ. तर आता कारले आपण व्यवस्थित त्यांची टोकं काढून घेतली आहे आणि आपण कापून घेणार आहोत. त्यासाठी आपण देठ काढून घेतलं आणि मधून काप करून घेते आता. तर असं मधोमध मी इथे एक काप दिला आहे. अशा प्रकारे मी सर्व कारले कापून घेणार आहे. आता जे कारले छोटे आहेत त्या कारल्यांना 2 तुकडे करणार नाहीये, फक्त मधोमध एक चीर देणार आहे. असं या पद्धतीने. अशा प्रकारे आपण सर्व कारले कापून घेतले. तर आता इथे मी कारले कापून घेतलेत. तर आता कापलेल्या कारल्यांमधलं आपल्याला बी काढून घ्यायचं आहे. तर असं अलगद हाताने आपण बी काढून घेणार आहोत.
तुम्हाला आवडत असेल तर बी नाही काढलं तरीही चालणार आहे, पण ते खाताना फार बी दाताखाली येतं, त्यामुळे मी त्यातलं बी काढून टाकते. अशा प्रकारे आपण सर्व कारल्याचं बी काढून घेऊ. कारलं कडू असतं, त्यामुळे खायला सगळेच जण टाळतात, म्हणजे अगदी मोठेही आणि घरातले छोटेही. छोटे तर अगदी हातही लावत नाही, पण अशा पद्धतीने जर कारलं केलं तर फार कारलं तर फार खाणार नाही, पण मसाला तर नक्कीच खातील. त्यामुळे अशा पद्धतीने कारलं नक्की ट्राय करा तुम्ही. पण याची टोकं काढून घेतली तर कारल्यातला खूप कडवटपणा नाहीसा होतो. किंवा आता आपण ज्या पद्धतीने कारले शिजवून घेणार आहोत तर त्या पद्धतीने शिजवून घेतलं तर कारले अजिबात कडू होत नाही. तर अशा प्रकारे आपण सगळे कारले त्यातल्या बिया काढून घेतल्या. तर आता आपण ते वाफवून घेऊ. तर आता इथे आपण कारले वाफवून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी पातेल्यात पाणी घातले आणि जे आपण कारले कापून घेतले होते ते कारले घालून घेणार आहे. आता या कारल्यांना मीठ लावून मग टाकलं तरीही चालतं, पण मी मीठ आणि हळद डायरेक्ट यामध्ये टाकते आणि थोडंसं लिंबू पण घालून घेणार आहे. लिंबू, मीठ आणि हळदीमुळे याचा कडवटपणा पूर्ण नाहीसा होतो. तर एका एका कारल्याला ते लावत बसण्यापेक्षा असं डायरेक्ट टाकून दिलं तरीही चालतं. आणि चवीनुसार मीठ घालून घेते. आता हे सगळं मिश्रण छान एकजीव करून घ्यायचे. तर इथे आपला मसाला तयार झाला आहे, पण बघू शकता तुम्ही असा कोरडा कोरडा झाला आहे तो. त्यामध्ये थोडंसं आपण तेल घालून घेणार आहोत आणि थोडंसं पाणी घालून घेणार आहोत. खूप जास्त पण घालून नाही घेते, अगदी थोडंसं फक्त ओलसर व्हावा म्हणून याच्यामध्ये तेल आणि पाणी ॲड केले.
तर आता इथे बघू शकता मसाला छान असा ओलसर झाला आहे. तर आपण आता ते कारल्यांमध्ये भरून घेऊ. आता आपले कारले व्यवस्थित शिजलेले आहेत, त्यामुळे अलगद हातांनी आपल्याला मसाला यामध्ये भरून घ्यायचा आहे. या पद्धतीने कारलं जर केलं तर खरंच अजिबात कडू लागत नाही. आता आपण भाजी बनवून घेणार आहोत. तर इथे मी 2 चमचे तेल घातले. तेल छान तापलं आहे आपलं, त्यामध्ये आपण लगेचच आता लसूण घालून घेऊ आणि 1 चमचा जिरं घालून घेऊ. आता लसूण छान सोनेरी रंगाचा झाला की त्यानंतर आपण कारले घालून घेणार आहोत. तर इथे लसणाला छान सोनेरी रंग आला आहे. आता मी कारले ॲड करते. अशा पद्धतीने सर्व कारले मी घालून घेतले आणि फक्त एकदा वर खाली करून घेते अलगद हाताने. आता कारले छान परतून घेतलेत आणि कारल्यांमध्ये जो मसाला भरला होता तो थोडासा उरला होता, तर त्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेतलं आहे आणि ते मी आता याच्यामध्ये ॲड करते. आणि तुम्हाला हवं असेल तर तुम्ही सुकं कारलंही ठेवू शकता, पण मला थोडासा रस्सा पाहिजे होता म्हणून मी पाणी ॲड केलं आहे. आणि याला एक 5 ते 7 मिनिटांसाठी प्लेट ठेवून छान शिजवून घेणार आहे. तर आता आपण प्लेट काढून घेऊ. इथे बघू शकता तुम्ही किती छान कारलं झालंय.
बस मला एवढंच ओलसर कारलं बनवायचं होतं. खूप सुकं कारलं किंवा खूप ओलं पण करायचं नव्हतं, म्हणून मी एवढाच रस्सा ठेवला. तर अशा प्रकारे आपलं कारलं तयार झालं आहे. तर नक्की तुम्ही बघ.